Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर।
शिरपूर येथील भारतीय सैन्य दलात 16 वर्षे आपली सेवा पूर्ण करून प्रथमच स्वतःच्या गावी आलेल्या कैलास मिनानाथ काकडे यांचे ग्रामस्थांनी केले भव्य स्वागत व सत्कार. शिरपूर येथील स्वातंत्र्य सेनानी कैलास मिनानाथ काकडे यांनी 16 वर्षे भारतीय सैन्यात आपली सेवा पूर्ण करून आपल्या शिरपूर गावी प्रथमच आल्यावर त्यांचे शिरपूर ग्रामवासी व कैलास क्रीडा मंडळ व मित्र परिवारातर्फे गावातील प्रमुख मार्गाने रॅली काढून भव्य स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी शिरपूर गावातील सर्व महिला, पुरुष, युवक, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मेजर कैलास साहब, तुम्ही आज आपल्या स्वगावी आलेले आहात.
शिरपूर सर्कल प्रतिनिधी देवेंद्र शिखरे.
16 वर्ष तुम्ही सैन्यात सेवा दिली आहे. आज तुम्ही आपल्या शिरपूर या गावी आलेले, त्याबद्दल तुम्ही गावातल्या जनतेला, जसं काही तुमचं गाव आहे, परिवार आहे, 16 वर्ष पण तुमचा परिवार होता, एक मित्र म्हणून परिवार होता, शासनकर्ता परिवार होता, तुम्ही देशाचं रक्षण केलं, मागं पुढे पाहिलं नाही, त्याबद्दल तुम्ही आता गावात आले, गावातल्या लोकांनी तुमचं मोठं असं भव्य स्वागत केलं, सत्कार केला. तुमच्यासोबत तुमच्या अर्धांगिनी आहे, मुलगा आहे, आई आहे, त्यांच्या डोळ्याचे अश्रू दिसत आहे, अश्रूच्या भावना दिसत आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता? आणि ते तुम्हाला सर्व्हिस करताना जो काही त्रास झाला ते जनतेला माहीत झालं पाहिजे का खरंच काय करावं लागतं त्या ठिकाणी. आणि आता तुमच्यासारखे असे एक शिरपूर हे असं गाव आहे का या ठिकाणी अनेक असे मेजर स्वातंत्र्य सेनानी होऊन गेलेले आहेत, त्याबद्दल तुम्ही या शिरपूर गावाबद्दल आणि तिकडल्या आपल्या सर्व्हिसबद्दल काय सांगू इच्छिता?
सर्वप्रथम जय हिंद.
जय हिंद. जय.
आजच्या या कार्यक्रमामध्ये मी एवढा भावूक झालोय की मी पूर्ण 16 वर्ष जी सर्व्हिस केली ना, तर 16 वर्षाचं जे फळ आहे ना मला ते आज मिळालं. त्या देशाची सेवा करताना फक्त मीच त्या सीमेवरती उभा नव्हतो, माझ्या मागे तुमचा पाठिंबा होता, माझ्या आईचा धैर्य होतं, माझ्या पत्नीची साथ होती, माझ्या गुरुजनांचा आशीर्वाद होता माझ्यावरती. मी फौजमध्ये राहून खूप काही म्हणजे एवढं मी हा 16 वर्षाचा एक्सपिरियन्स मी तुम्हाला 16 मिनिटामध्ये नाही सांगू शकत. सांगायला तर खूप काही आहे, पण जे मी फौजमध्ये शिकलो, फौजची बुनियाद काय आहे? डिसिप्लिन. ते डिसिप्लिन आहे ना, ते फक्त फौजमध्येच नाही, सगळ्यांनाच लागू आहे. जर डिसिप्लिन मध्ये राहिलं सर्व, मनात जिद्द राहिली, डिसिप्लिन राहिली, तर माणूस काही पण करू शकतो. आणि माझ्या भावी पिढीला मी हेच सांगतो की सैन्यात राहून देश सेवा नाही तर तुम्ही तुमच्या कार्यामध्ये राहून तुमच्या स्वाभिमानाने, स्वतःच्या क्षमतेने तुम्ही पण देशसेवा करू शकता. जरुरी नाही की सीमेवरच तुम्ही जाईन तोच सेवा करणं. सेवा करण्याचा हक्क सगळ्यांचा आहे, सर्वांना मिळतो, फक्त प्रामाणिक पण राहू का. आपल्या आसपास म्हणजे जर तुम्ही प्रामाणिक राहिले तेच देशसेवा आहे. आणि हा जो आजचा माझ्यावरती सर्जिकल स्ट्राईक झालाय, ह्या गोष्टीचं मला माहित नव्हतं. एकदम मला दुपारी सांगितलंय की कैलास तुझा सत्कार आहे. मला वाटलं यार सर्जिकल स्ट्राईक तर फक्त फौज करतात, पण आज माझ्या मित्रांनी पण करून दाखवली माझ्यावरती. मी त्यांचे खूप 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 आभार आहे माझ्यावरती. Thank you.
धन्यवाद दादा, तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि परत जय हिंद. या संदर्भात त्यांच्या आई आहे, आता आपण बघितलं त्यांच्या आई पण भावूक झाल्या होत्या आणि त्यांच्या आईच्या डोळ्यात पण त्यांच्या अश्रू दिसत होते. काकू, तुमचा आज मुलगा 16 वर्षाचं सैन्यात भरती होऊन आज तुमच्या सोगळे गावाला, त्याबद्दल तुम्हाला काय असं वाटलं?
अभिमान वाटत आहे.
अभिमान वाटत.
अभिमान वाटत आहे. अभिमान वाटत आहे.
तुम्ही काय सांगू इच्छिता गावातील जनतेला आणि सर्व आता युवा पिढीला काय सांगू इच्छिता?
माझ्या मुलांना फौजीमध्ये जाऊन नाव कमावलं.
धन्यवाद. या आईला सलाम आहे, माझा जय हिंद आहे. खरंच अशी आई आपल्या सर्व मुलांना असा हा मिळाव हेच आमची इंडिया टीव्ही परिवाराची एक हे आहे. या संदर्भात त्यांच्या धर्मपत्नी आहे स्मिता ताई आहे. ताई, आपण आज 16 वर्ष झाले भाऊ तिकडे होते, त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता? आज आपल्या गावी आले आणि तुमच्या गावातल्या त्यांच्या मित्रपरिवाराने पूर्ण गावांनी त्यांना आज दाखवून दिलंय तर आपण आपल्या भाऊचा सत्कार कसा केलाय, भावना तिकडे काय होतं त्याबद्दल आज तुम्ही दाखवून दिले, त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
सर्वांना नमस्कार. आज तुम्ही माझ्या पतीच्या सेवानिवृत्तीच्या सत्कार प्रसंगी सर्व गावकऱ्यांनी, मित्रमंडळी, सहकाऱ्यांनी जे काही कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे मनापासून आभार मानते. खरंच खूप छान तुम्ही आयोजित केला आणि असा सत्कार समारंभ झालाच पाहिजे, कारण असा सत्कार समारंभ होईल तेव्हाच नव्या पिढीला सेनेमध्ये जाण्यास प्रेरणा मिळेल. माझे पती कैलास मीनानाथजी काकडे यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर ते खूप दयाळू आणि प्रामाणिक आहे. त्यांच्या दोन गोष्टी मला खूप आवडतात. ते एक म्हणजे त्यांचा दयाळूपणा आणि त्यांचा दुसऱ्यांना हसवण्याची त्यांची कला. आमच्या युनिटचे नाव 120 इंजिनियर रेजिमेंट होते. त्या युनिटमध्ये त्या म्हणजे भरपूर असे जवान त्यांचे चाहते होते. त्यांच्याकडे संगणकाचं खूप ज्ञान होतं, त्याच्यामुळे कुठलंही काम असो की कैलास सर, कैलास सर. आजही ते म्हणजे आता रिटायरमेंट जरी झालं ना तरी कालचीच गोष्ट आहे, कालच फोन आला होता युनिट मधून की सर आम्हाला आता तुम्ही तर रिटायर झाले, तर मग आता आम्हावर भार पडलाय, तर तुम्ही आम्हाला मदत कराल.
सेवानिवृत्त.
तर माझ्या पतींनी नकार न देता त्यांना सांगितलंय की तुम्ही मला कधीही विचारू शकता. आणि
ताई, तुम्ही जे बोलले की आपले पती शांत आणि संयमी आहे, मला असं वाटत नाही, कारण शत्रू हे एवढे भाऊला भेट होते असं भाऊचं म्हणणं आहे, त्यामुळे शत्रू दूर पडतो. तुम्ही संयमी बोलता, हे चुकीचं बोलता, याबद्दल तुम्ही काय बोलता?
नाही, संयमी फक्त आपल्या म्हणजे जे शत्रू आहे त्यांच्यासाठी फौजी कधी संयमी नसतात.
हा, असं सांगा ना.
तर मी माझ्या पतीबद्दल बोलायचं म्हणजे इच्छितो तुमच्यासोबत. माझ्या पतीनी जम्मू काश्मीर, लेह लडाख, आसाम, पुणे अशा विविध ठिकाणी त्यांनी सेवा दिली. काही ठिकाणी मी त्यांच्या सोबत पण होते. आणि लेहमध्ये जेव्हा पोस्टिंग होती त्यांची तेव्हा त्यांनी मानेवर पडले होते, त्यामुळे त्या प्रसंगाचा इतका त्यांच्या शरीरावर त्रास झाला होता की त्यांना भरपूर दिवस असं म्हणजे बरंच नव्हतं, त्यामुळे त्यांना ऑफिशियल काम जास्त सांभाळावं लागलं. तर फौजी लोक तर तसे काही गोष्टी शेअर नाही करत आपल्या फॅमिली सोबत, पण काही गोष्टी अशा आहे की ज्या मला माहिती आहे, कारण मी तेव्हा त्यांच्या सोबत होते. तर तुम्हाला मी एक गोष्ट शेअर करू शकते. आसाममध्ये जेव्हा पोस्टिंग होती माझ्या पतींची तेव्हा ते एकदा ड्युटीला जायला निघाले, तर मधामध्ये त्यांना एक व्यक्ती मिळाला. तर तो म्हटला की म्हणजे तो मिस्त्री काम करायचा, तर त्याला तो फरशी म्हणजे ते फरशी फोडत होते ना, त्यामध्ये त्याला 70 किलो सोनं मिळालं होतं. तर माझे पती जेव्हा ड्युटीला जात होते त्याला काय माहित की तो माझ्या पतीलाच म्हणाला की साहेब तुम्ही अशी अशी गोष्ट आहे की इथे 70 किलो सोनं आहे, तर तुम्ही हे सोनं घेऊन घ्या आणि मला तुमच्याकडे असलेला 20,000चा मोबाईल द्या. अशा वेळी जर कोणी दुसरा असतं तर मोहात पडला असता, पण माझ्या पतीने तसं केलं नाही. त्यांनी ताबडतोब आपल्या अधिकाऱ्याला सांगितलं आणि त्यांच्या या सांगितल्यामुळे त्यांना भरपूर शाबासकी सुद्धा मिळाली.
त्याचं नावच फौजी असतंय, जे हे असतं त्याचं नावच फौजी असतं. परत आपल्या कैलास भाऊ काकडे परिवाराला व त्यांना आमच्या इंडिया टीव्ही तर्फे जय हिंद, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय हिंद.